नमस्कार, अस्त्र न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत. पाहूया आताची महत्त्वाची बातमी.
ओव्हरऑल डिस्ट्रिक्टची तयारी अत्यंत योग्य पद्धतीनं पूर्ण आहे. मॅनपॉवरचा इश्यू नाही, ट्रेनिंग खूप आमच्या चांगल्या झाल्यात. ज्यामध्ये जो होता पहिल्या वेळेला पहिल्या ट्रेनिंगचा जो इश्यूज होते ते सगळे आम्ही सॉर्ट आउट केले आणि सगळ्या ठिकाणी अलॉंग विथ रिझर्व्ह आमच्याकडे भरपूर स्टाफ आहे, त्यामुळे काहीच त्याच्यामध्ये कुठली अडचण नाही आम्हाला. यावर्षी जे आम्ही 1/1/2024 पासून वेगवेगळ्या प्रकारे मतदार याद्याचं आम्ही पुनर्निरीक्षण केलं, रिव्हिजन केलं. याच्यामध्ये 2024च्या याच्यामध्ये काय म्हणजे 23 जानेवारी 2024ला आपण यादी प्रसिद्ध केली होती, त्याच्यापासून आजपर्यंत म्हणजे जे काही ॲडिशन झालेलं आहे ते साधारणपणे 2,11,728, 2,11,728 एवढे मतदार ॲड केलेले आहेत. आणि त्याच्यामध्ये 29,856 18 ते 19 वयोगटात म्हणजे पहिला फर्स्ट टाइम वोटर आहे 29,856. तर हा एक चांगली अचिव्हमेंट आहे. 24 जानेवारीपासून एप्रिल आतापर्यंत 25 एप्रिलपर्यंत हे साधारणपणे ॲडिशन्स या मतदार यादीमध्ये आहेत. तर आम्हाला खात्री आहे की आता साधारणपणे 5 किंवा 5 पेक्षा जास्त मतदान केंद्र आहेत की मावळमध्ये 105, Pune मध्ये 185, बारामतीमध्ये 87 आणि शिरूरमध्ये 133, 510 अशी ठिकाणं आहेत, बिल्डिंग्ज आहेत ज्या ठिकाणी 5 किंवा 5 पेक्षा जास्त मतदान केंद्र आहेत. त्या ठिकाणी मी म्हटलं त्याप्रमाणे आम्ही वोटर बूथ म्हणजे हेल्प करण्यासाठी आणि इतर सुविधा पण त्या ठिकाणी आम्ही करत आहोत. यावेळेला शाळांमध्ये मतदान केंद्राच्या बाजूला एक वेटिंग रूम सारखी पण आम्ही व्यवस्था करतो आहोत. की एखाद्याला उन्हाचा त्रास होतोय आणि त्याला जर तिथं बसायचं असेल तर we have created waiting rooms या ठिकाणी, किंवा एखादे वृद्ध किंवा वयस्कर असतील आणि त्यांना जर थोडासा त्रास होत असेल किंवा काही महिला, गरोदर महिला किंवा लहान बाळ वगैरे असलेल्या त्यांना प्रायोरिटीनं मतदान करण्यासाठी प्रयत्न करूच, पण याच्यामध्ये जर गर्दी जास्त असेल तर त्यांना वेटिंग रूमची सुद्धा आम्ही व्यवस्था केलेली आहे. बारामतीचे इलेक्शन 7 तारखेला मतदान असल्या कारणानं 72 तासापूर्वी एक बैठक आम्ही घेतली होती मॅन्डेटरी, सर्व पोलीस ऑब्झर्वर्स आणि जनरल ऑब्झर्वर प्लस एक्सपेंडिचर ऑब्झर्वर आणि सर्व पोलीस यंत्रणा, एक्साईजची यंत्रणा आणि आमची यंत्रणा. महत्त्वाच्या गोष्टी ज्या आहेत त्याच्यामध्ये बारामती इलेक्शन करता लागणारं मनुष्यबळ, मग ते इलेक्शन रिलेटेड ॲक्च्युअल काम करणारं आणि पोलीस, याच्यामध्ये आता कुठल्याही प्रकारचं अगदी व्यवस्थितरित्या ते मनुष्यबळ उपलब्ध आहे. त्याचे ट्रेनिंग सर्व पूर्ण झालेली आहे. ज्या मतदान केंद्रांवर ज्या आम्हाला बेसिक अश्युअर्ड मिनिमम फॅसिलिटीज द्यायच्या होत्या त्या बाबतीमध्ये ऑलमोस्ट कंप्लायन्स आमचा पूर्ण आहे आणि ते ज्या ठिकाणी कमतरता आहे त्या ठिकाणी आम्ही करतो आहोत. विशेषतः उन्हामुळं ज्या काही विशेष सूचना इलेक्शन कमिशनने दिल्या होत्या की त्या ठिकाणी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था योग्य आहे की नाही, तर त्याचा आम्ही खूप खबरदारी घेतली. प्रत्येक ठिकाणी किमान 10 कॅन आणि जर लागले तर पुन्हा रिप्लेस करून या बाबतीमध्ये सूचना आम्ही दिल्या, पाण्याचे कॅन्स आणि ग्लासेस. सेकंडली ORS, ज्याला उष्माघात झाला तर लागणार म्हणून त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर, मुबलक प्रमाणावर प्रत्येक मतदान केंद्रावर ESMS नावाची एक नवीन प्रणाली आता आम्ही इलेक्शन कमिशन इंट्रोड्यूस केलेली आहे आणि त्याच्यामध्ये प्रत्येक बँकेतल्या प्रत्येक ट्रान्झॅक्शनवर लक्ष ठेवलं जातं, त्याचा डेली रिपोर्ट येतो, त्याचा सर्वेलन्स आहे की एकाच खात्यावरनं जर मल्टिपल खात्यांना अगदी छोटी छोटी जरी रक्कम दिली ते सस्पिशियस झालं तर इमिजिएटली, आणि ते बँकेचे जे संबंधित नोडल ऑफिसर्स आहेत they are on the साधारणपणे 2400 ब्रांचेस त्या सिस्टीमवर घेतलेल्या आहेत आणि ते मॉनिटर केलं जातं. कॅश विड्रॉवल जर अचानकपणे होत असतील एखाद्या खात्यावरनं ते पण मॉनिटर केलं जातं. कॅश डायरेक्ट भरली जाते ते पण मॉनिटर केलं जातं. ऑनलाईन काही नुसत्या ह्याच्या माध्यमातून जीपे किंवा इतर माध्यमातून जर काही मल्टिपल खात्यांना तुम्हाला कॅश देत असेल ते पण मॉनिटर केलं जातं. त्यामुळं अशा प्रकारच्या कुठल्याही कृत्य मला नाही वाटत होऊ शकतं. आणि त्याच्यामध्ये कॅश जे ट्रान्सफर आहेत त्या बँकेचे, त्या व्हॅन्समधनं जाणार आहे तेही पण ट्रॅक केलं जातं. त्याचा डिटेल्स द्यावं लागतात बँकेला की कुठनं कॅश जाते, कुठल्या ब्रांचमध्ये जाते आणि त्यानुसार त्याचा आढावा घेतला जातो. आणि याच्यामध्ये GST, income tax, narcotics, police, state GST जी आपली त्याची टीम्स, रेल्वेज, फॉरेस्ट हे सगळे अधिकारी इन्व्हॉल्ड असतात. त्याचं एक्सपेंडिचर ऑब्झर्वर त्याचा पण रिव्ह्यू घेतात आणि याचं पूर्ण सर्वेलन्स जे आहे त्याचा data day to day data येत असतो. सो आता एवढ्या मोठ्या प्रमाणावर यंत्रणा कार्यरत असताना अशा काही गोष्टी होणार नाहीत.